हॅलो, हाय, कसे आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, Sayukta vlog चॅनलवरती. मी आज बनवले मेथीचे पराठे. हे बघा, याची पूर्ण रेसिपी मी व्हिडिओमध्ये दाखवली आहे, कशी करायची आहे, काय काय टाकलं त्यात. तर तुम्ही बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असल्यावर एक लाईक करा. चला बघा माझी रेसिपी आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला ते मला नक्की सांगा. मी विदर्भातली आहे तर मला माझ्याच गावची भाषा येते, तर तुम्ही थोडं ॲडजस्ट करून घ्या.
तुला आठवतं का मी होतो?
नाही येत काय पाणी? ओवा टाकू आधी. गहूचं पीठ, गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी आपलं बेसन, त्यात लाल तिखट पावडर, मीठ, हळद, <coughs> धन्याचं पावडर आणि थोडीशी कसुरी मेथी आणि ओवा असं हातावर मस्त असं बारीक करून याच्यात टाकून दिलं मी आता. आणि आता हे मस्त मिक्स करून घेते. आणि याच्यात काय म्हणते आपलं लसूणची पेस्ट, लसूण, हिरवी मिरची, जिरं आणि अद्रक बस, आणि थोडा अख्खा धनिया आणि थोडीशी सोप टाकून आता हे चांगलं मिक्स करून घेतलं. आता याच्यात मी टाकते मेथी.
शेवट लागलं काय भेटतच नाही.
मिरची, लसूण, धनिया पत्ता, कढीपत्ता, अद्रक. हे बघा कसं का चाललं. आता याच्यामध्ये 1 कप मेथी, सॉरी 1 वाटी मेथी टाकते. आता चांगली मिक्स करून घ्यायची. मेथी धुवून सुकवून मस्त बारीक करून घेतली. चांगली मिक्स करते आणि पाणी लागलं तर थोडं थोडं आपण घालू, पीठ मळवतो तसं. कणिक मळून घ्या असं मस्त घट्ट घट्ट, एकदम नरम नाही ना एकदम घट्ट पण नाही. थोडं थोडं पाणी शिडकून कणिक भिजून घ्यायची. कांदा गिंदा काहीच नाही टाकायचा याच्यात, फक्त लसूण, जिरं, हिरवी मिरची हेच टाकायचं पेस्ट.
आता कणिक मळून झाली. आता तेल लावून याला 15 मिनिट आराम करू देते पिठाला. मग आपण याचे गोळे बनवून डायरेक्ट पराठे बनवूया. पीठ असं झाकून ठेवलं होतं, 15 मिनिटं झाले. आता आपण याचे गोळे बनवून घेऊ. बघा मस्त झालं पीठ. थोडंसं सुकं पीठ घेऊन आपण याचे गोळे बनवून घेऊया. बघा असे गोळे बनवून ठेवले ना तर आपले गॅस पण कमी जळते. चपात्या पण लाटून घ्यायच्या, पराठे बस मग काय तावा ठेवून गरम गरम शेकाचीच गोष्ट आहे. चपात्या शेकून घ्यायच्या, पराठे.
मी हे कोरपाट जास्त यूज करत नाही ना, म्हणून असं आहे. मी डायरेक्ट ते प्लॅटफॉर्मवरच चपात्या बनवते. नाहीतर तुम्ही कमेंटमध्ये बोला, तुमचं पोळपाट एवढं काळं कसं दिसते, ढासत नाही का, म्हणून सांग. मी जास्त यूज करत नाही. मी किचनच्या प्लॅटफॉर्मवरच चपात्या लाटत असते. तवा तपला आता आपला. आता आपण पराठा टाकू. पराठ्यावर थोडं तेल टाकू. तेल पण टाकू शकता, तूप पण टाकू शकता, बटर पण टाकू शकता. तुम्हाला जसं तुमची मर्जी, तुम्हाला जे आवडते ते टाका. माझ्याकडे तूप पण आहे, पण मी तूप नाही टाकत. मस्त अशी तांबूस तांबूस येऊ द्यायची दोन्ही साईडने.
हे बघा, इथे रेडी झाले पराठे. इकडं बनतात, इकडं बनवायचे. बघा, जेवण रेडी झालंय. मेथीचा पराठा, कढी, फिकी डाळ आणि हे गोड दही आहे, तिला आवडतं माझ्या मुलीला. भात, मेथीची भाजी आणि पापड. कसं वाटलं नक्की सांगा आणि एक लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला.